परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास या ठिकाणी अभिवादन करून आज संत तुकाराम सहकारी साखर कारखाना या कारखान्याची निवडणूक जाहीर झाल्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीनं सन्माननीय नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्याचे सचिव सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझी उमेदवारी ही जाहीर झाली आणि रिपब्लिकन पक्षाने मला उमेदवारी जाहीर केल्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि त्याचा फायदा हा निश्चितपणे पक्षाला करून दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. या उमेदवारी निश्चित केल्यानंतर मावळचे सन्माननीय माजी मंत्री महाराष्ट्र राज्याचे बाळासाहेब भेगडे, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, त्याचबरोबर मावळचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे आणि मावळचे लोकप्रिय आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके यांनी रिपब्लिकन पक्षाला सहकार क्षेत्रात वाटा देण्याच्या निर्णयाने आज माझी उमेदवारी बिनविरोध झाली आणि या बिनविरोध उमेदवारीमध्ये जे माझे सहकारी उमेदवार होते त्या सर्व उमेदवारांनी आपली उमेदवारी माघारी घेऊन मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानतो, त्यांचा आभार मानतो. आणि हा विजय माझा नसून सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे असं या ठिकाणी मी मानतो. आणि सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन उपस्थिती दाखवून जो आपला आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि उपस्थितीबद्दल आभार मानतो. आणि उद्या त्यांना विनंती आहे की आपण पवनानगर येथे या ठिकाणी आपला आनंदोत्सव करणार आहोत.
भारतीय संविधानाचे निर्माते परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना वंदन. आज मावळ तालुक्यातील संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये कारखान्याचे विद्यमान चेअरमन माजी खासदार विदुरा नवले यांच्या नेतृत्वाखालील पॅनलमध्ये मावळ तालुका रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष लक्ष्मण भालेराव यांची बिनविरोध निवड झालेली आहे. भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, संत तुकाराम सहकारी कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे आणि मावळ तालुक्याचे विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके या सर्वांच्या प्रयत्नातून आणि मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या देखील सहकार्यातून आज रिपब्लिकन पक्षाला संत तुकाराम सहकारी कारखान्यामध्ये तिसऱ्यांदा संधी मिळत आहे. पहिली निवडणूक आपण लढवली, या निवडणुकीमध्ये खंडूशेठ जाधव हे पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष असताना त्यांना आपण संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदावरती निवडून आणलं. दुसऱ्यांदा मुळशीचे ॲडव्होकेट भाऊसाहेब वाघमारे यांना आपण रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून आणलं आणि आज तिसऱ्यांदा मावळ तालुका रिपब्लिकन पक्षाचे विद्यमान अध्यक्ष आणि पवनानगरचे माजी सरपंच लक्ष्मण भालेराव यांची बिनविरोध निवड झाली आणि रिपब्लिकन पक्षाला आणि समस्त बहुजन समाजाला सहकार क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळालेली आहे. मावळ तालुक्यामध्ये राजकारणामध्ये रिपब्लिकन पक्षाचा किती दबदबा आहे याचं जिवंत उदाहरण आज आपल्याला या सहकारी साखर कारखान्यामध्ये सन्मानानं आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे आणि हा सन्मान समस्त रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आहे. ही निवडणूक बिनविरोध करण्याकरता मुळशीचे विश्वनाथ जाधव, शत्रुघ्न सोनवणे, लहू चव्हाण, अंकुश आंबेकर, मधुकर जगताप यासारख्या सर्व मान्यवरांनी, अशोक मानकर आपल्याला रिपब्लिकन पक्षाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. आणि खरं तर आमदार सुनील शेळके, बापूसाहेब भेगडे, माजी राज्यमंत्री बाळा भेगडे आणि श्रीरंग बारणे यांनी रिपब्लिकन पक्षाला सन्मानानं या निवडणुकीमध्ये ही जागा रिपब्लिकन पक्षाला राहील असा आदेश माजी आपला विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि या निवडणुकीचे निरीक्षक सुरेश घुले यांनी जाहीर केलं आणि या निवडणुकीमध्ये एकवीस जागापैकी एक जागा सर्वप्रथम रिपब्लिकन पक्षाची जाहीर झाली. ही खऱ्या अर्थानं भीमशक्तीची ताकद आहे, ही रिपब्लिकन पक्षाची ताकद आहे. आणि अशाच पद्धतीनं सहकार क्षेत्रामध्ये रिपब्लिकन पक्षाला आघाडी घ्यायची आहे.
नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडणुकीमध्ये आपण रिपब्लिकन पक्षाला निश्चितपणानं सत्तेमध्ये सहभाग देऊ. आपण अतिशय आज मावळ तालुक्यामध्ये आनंदाचा उत्सव आहे. उद्या पवनानगरला आपण हा आनंद उत्सव साजरा करण्याकरता सर्वांनी पाच वाजता उपस्थित राहावं अशा प्रकारचं विनम्र आवाहन करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.